राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ उशिरा येईलेत, <clears throat> कामं चालू असतात, बघायला कोण नाही, तुम्हाला सांगितलेलं आहे ह्याच्या अगोदर बी. तर आज व्हिडिओ टाकण्याचं कारण एकच आहे, हे आपला गहू 0.75 एकर आणि ते पलीकडे एक 0.75 एकर आणि तिकडं बाजूला एक आहे, ते 1.25 एकर, म्हणजे आपल्या जवळपास 3 एक एकर गहू आहे सगळा. तर हे मागणी बी चांगली वाढलेली गव्हाची आणि भाव पण चांगला भेटला. 6000 रुपयापर्यंत आपण गव्हाचा भाव देतो. ह्याच्यात कुठलं केमिकल नसतं, काही नसतं, तुम्हाला सगळ्याला माहिती. तर अशी हिची काय ग्रीनरी म्हणते, त्याला काळोखी म्हणतात. ही काळोखी आपल्या नैसर्गिक शेतीमध्ये 100% येते. फक्त आपल्याला थोडंसं संयम ठेवावं लागते, सगळी थोडीशी दम धरावं लागते, आपल्या मराठी भाषेत, आपल्या शेतकरी भाषेत बोलायचं झालं तर. तर ह्याच्यात दुसरं एक आहे, ह्याच्यामध्ये आपण आंतरपिकं म्हणून घेतो काही, तुम्हाला पुढच्या मोबाईलच्या आहे. आता हे तुम्हाला दिसत असेल, ह्याच्यामध्ये इथं वाटाणा घेतो आपण. ते वाटाणा आता फुलं लागली त्याला. हे एवढंच थोडंसं खुरपायचं राहिले, याला फुलं धरलेत बघा. आता कुठं कुठं पापड्या बी लागल्यात. हे पूर्ण असं वाटाणा इकडं, हे तुम्हाला दिसत असेल पट्ट्यात, हे इकाड्या पट्ट्यात हे पूर्ण वाटाणा. आणि पलीकड्या क्षेत्रामध्ये गहू घेतला. गव्हामध्ये हे 0.75 एकरच्या अगोदरचं क्षेत्र आहे, आता ते निसवलं सगळं. त्याच्यात आपण काय घेतलं होतं, हरभरा घेतलं होतं, मका घेतली होती, ज्वारी घेतली होती. तर ती सगळी डुकरांनी उकरली. यावर्षी तार लावण्यात आली नाही, झटका मशीन आणू आणू म्हणून काय आणणं झालं नाही. तर ती जर मशीन आणली असती तर फायदा झाला असता. पण तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्याच्यात ह्याची काय आपण वेगवेगळे पिकं घेतो, आंतरपिकं. आता इथं पापडे धरलेत बघा, हे बाई दाखवतो तुम्हाला, हे बाई पापड्या धरल्यात. तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर बी घेतलेली, मेथी टाकलेली कुठं कुठं. कोथिंबीर कशामुळे घ्यायची, उंदरं हे लागत नाहीत म्हणून. हां, दुसरी गोष्ट, हे द्विदल कशामुळे घ्यायचं, हरभरं म्हणा, वाटाणा म्हणा, हे कशामुळे घ्यायचं आहे की हवेतलं जे काय, इथं बघा पापडी केवढी धरली. हे कशामुळे हवेतलं जे काय 78% नत्र आहे हे सगळं खेचून घेण्याचं काम हे द्विदल करते. आणि ह्या द्विदलच्या वनस्पतीमुळे आपल्याला एकदल वनस्पतीमध्ये वेगळे खतं टाकायची गरज पडत नाही. आणि हवेतलं जे काही नत्र असतं हे सगळं सगळं एका जागेवर फिक्स करतं ते, आणि पुढच्या पिकासाठी जास्तीत जास्त फायदा होतो. आणि ह्या पिकालासुद्धा त्याचा चांगला फायदा होतो. आता इकडं आपण कांदा घेतला होता, हे सगळं तुम्हाला सांगतो. इथं खुरपायचं राहिले, जे माझं आहे ते तुम्हाला दाखवतो. इथं तण झालेलं आहे, तरी बी गहू चांगला आहे. आणि ह्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे. कांद्याची साईज बी बघा तुम्ही. आता इथे डायरेक्ट आलो, इथं काय पहिलं आलो नाही किंवा हे लावलं नाही.
ही साईज बघा केवढी झाली कांद्याची. ह्याच्यात कांदासुद्धा घेतो. आता कांद्याचा गेल्या वर्षी थोड्या प्रमाणात प्रयोग केला, ह्या वर्षी जास्त केला आहे. कांद्याची साईज बी मोठी होती. ह्याला फक्त आपण कोणते फिश ऑईल म्हणा, बाकीचे जे काय जिब्रेलिक ॲसिड कोणतं आपण कपाळ फुटीचं बनवतो ते टाकतो. वेगवेगळे आपण जे काय टॉनिक बनवतो, जीवामृत म्हणा, अमृत पाणी, हे सगळे आपण हेच वापरतो. त्याच्यामुळे बाजारातून वेगळे खतं हे टाकायची ह्याला गरज पडत नाही. आणि इथं मोहरी तुम्हाला दिसत असेल, एवढा पट्टा मोहरीचा हे खुरपायचा राहिलेला आहे, म्हणून एवढी मोहरी राहिली. नाही तर इकडं कुठं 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 मोहरी तुम्हाला दिसती. आम्ही सगळेच काढीत नाहीत, थोडीफार कुठंतरी ठेवतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो आहे. ह्या पिवळ्या फुलामुळं मोहरीच्या मधमाशी जास्त आकर्षक होती आणि आपल्याला चांगला फायदा होतो पुढच्या पिकाला म्हणा, ह्या पिकाला म्हणा. आणि ह्याच्यामुळं मोहळ्याची संख्यासुद्धा वाढते. आता इकडं इथं ही आहे बघा, चाळे साळे टाकलेले, तिथं दोन मोहळे आहेत जवळजवळच, तिथं एक आणि तिथं एक. आंबे पण चांगला फुटला आहे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळे ह्याच्यात पिकं घेतो. तुम्ही कोणते कोणते पिकं घेतात? ह्याच्यात राजगिरासुद्धा बरं का, त्या मधल्या पट्ट्यात राजगिरासुद्धा टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळे पिकं घेऊन निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी आपण ह्याच्यात काम करतो. धन्यवाद. राम राम.